करंट कुठं आहे? ए पण ह्याच्यातच आहे पिंजर वगैरे सगळं. नसेल का म्हणजे दुसरं काहीतरी. इकडं.
दोरी आहे.
काढली नसेल त्या भाऊनी, सांगत होता रामा भाऊना काढाय.
काहीतरी मग पांढरी दोरी आहे का काय?
चल चल लवकर चल.
तुला पण दाखव. नको हे काय हे पाणी जास्त
ए बाई कुठे आहे? ते सुपातलं काढून भिजवायला सांगितले नाही ना तू?
अंदाज इकडे दिसतोय. खालीच गेला.
कुठे खेकडा येतो?
नाही रात्री झालाय.
माझी चार्जिंग संपते म्हणून मी बंद करतोय.
करून नाही आणलीस तू? आणि पाणी अरे ही धुवून वाळवलेली वाटतं. ए, स्वरा, धर निवड वाट. हे बघा पाठीकडे पाठीकडे. आणि ये.
किती अंधारात ना वाय. हा
जावं फोटोशूट.
अगं माझा पाय माझा ने पाडून पाडून ठेवते चिखलात. होय तर मज्जा आली मज्जा.
खेकड्याला घाबरत ना.
ए या लवकर वर चाला.
वेडी वाकडी वाट आहे ना, सरळ नाही ना. त्या गौरूबाई आस्ते आस्ते चढून येते. आम्हाला पण हा घ्या.
सूट करतोय, सूट सूट.
ओ काकी, द्या ना, मी काढते. द्या. गणपती बाप्पा
गवर गणपती,
मोरया,
गवर गणपती.
मोरया,
आणि पुढं काय?
स्वराची एक गोष्ट आहे.
गजर गणपती,
मोरया,
गौरूबाई म्हण, मोरया म्हण,
गणपती बाप्पा,
मोरया.
पुढे आपण जाऊया. मी नंतर करा.
गणपती बाप्पा मोरया. ए सुन थांब.
आरती करायला जाऊ दे आम्हाला.
गणपती बाप्पा,
मोरया,
मंगलमूर्ती, मंदिर मामा की. हा
गणपती,
मोरया,
गणपती,
मोरया,
गणपती बाप्पा,
मोरया, मोरया, मंदिर मामा की. हा
हा गरम गरम पाणी.
पावसात ना आलीस.
खूप गरम होत नाही.
मोरया.
आर्थिक आहे, आर्थिक आहे.
ए मला दे. हा मी पहिला.
नाही, आंबे माझ्यासारखे लावला असता आता मला.
ओय
तुला देतो. हा ओके ओके.
मला तू जास्त
अशी घेऊन जा.
खायला मला
हे बाई काहीशी मंडळी.
आता इथंच पहिला नाचायचं आहे.
दोन वायरी जातात ते इथपर्यंत जातात, ते पुढे काय जाईल? बोर्ड पण करू.
नाही लागला भाऊ तुला? अरे नाही लागला, याला विचार. अरे ए नाही लागला याला.
मानकरी.
गणराया.
वलपटन तू सुद्धा घातली असेल कोणाची तरी बाहेर.
आरती कुणाला राहिली काय?
देव काय कोण देव काय?
20 आहे हो.
आता बसलो पण आहे.
आमचं नाव
पिंटू मागं हो, थांब थांब. गवर दाखव, गवर दाखव व्यवस्थित. जवळ जवळ असं दाखव. ए, फळं फळं काढ खाली, फळं काढ. इकडे पब्लिक दाखव, लाखो पब्लिक.
खाजरा कोणाला?
आमदार खासदार दाखव, आमदार. थांब ना, चालू चालू.
फळं नको ना आता, फळं नको ना, हे झाले नवरी.
अरे खेकडे किंग.
आम्ही नाही गेलो.
खेर किंग. इकडे बस ना.
काय आहे रे? चाकच आहे, चाकच आहे.
असं कुणाची चाक पडली? ए, पूर्वाला जागा, पूर्वाला.
ए आर्यन, याचं ते आयनचं, प्रियांचं ते.
गणराया.
आयरन.
भूषण उचलन उचलन.
ए काय रे, थांब ना.
हा, हे बघा खेकडी किंग इथे दिसतात आपल्याला. काय म्हणाल, काय आता खेकडीला जातो काय कसं काय?
आल्या आईला असला भंगार धंदा आम्ही नाही करत.
आमची आपली प्रजा दाखवतो.
ओ बाबा, ए मरू दे.
बोला. हे बघ.
अरे हो आलो.
Iron machine, iron Iron machine, iron
iron. ए स्वरा इकडे आल प्रसादी काय कुठेपर्यंत?
iron
तुला भेटली काय?
हो अरे अगं सगळे शेंगदाणे दिलं तुला, गोड गोड आहे रे.
iron.
आता बोल, आता बोल.
आता बोल ना.
अरे मागे
कशी नाही बोल ना. मला दे.
कुठे आहेस तू?
एक दे बाबा.
तू कुठे आहे?